बघा, एकवीस प्राप्तांकांचा मध्य अठ्ठेचाळीस आहे, पैकी पहिल्या अकरा प्राप्तांकांचा मध्य चौवेचाळीस आहे, तर शेवटच्या अकरा प्राप्तांकांचा मध्य बावन्न आहे, तर अकरावा प्राप्तांक कोणता असा प्रश्न विचारला. लेकरांनो, इथं एकवीस प्राप्तांकांचा मध्य अठ्ठेचाळीस, मग एकवीस प्राप्त अंकांची बेरीज किती हा प्रश्न मनाशी करा. त्याच्या उत्तरासाठी हा गुणाकार एक हजार आठ एवढा येतो. एकवीस याचा अर्थ असा, एकवीस प्राप्तांकांची एकूण बेरीज ही एक हजार आठ. आता पहिल्या अकरा पहिल्या अकरा प्राप्तांकांचा मध्य आहे चौवेचाळीस, मग पहिल्या अकरा प्राप्तांकांची बेरीज किती, त्यासाठी हा गुणाकार अकरा चौक चौवेचाळीस, हातचे आले चार, अकरा चौक चौवेचाळीस आणि हातचे आलेले चार, चारशे चौऱ्याऐंशी. पहिल्या अकरा प्राप्तांकाची बेरीज, प्राप्तांकांची ही काय आहे बेरीज. आता पुढं शेवटच्या अकरा प्राप्तांकांचा मध्य बावन्न, मग शेवटच्या अकरा प्राप्तांकांची बेरीज किती हा प्रश्न मनाशी करा. शेवटच्या अकरा प्राप्तांकांचा मध्य आहे बावन्न, हा गुणाकार अकरा दोन्ही बावीस दोन, अकरा पाची पंचावन्न आणि दोन सत्तावन्न, हे त्याचं उत्तर. उत्तरापर्यंत जायचं कसं, तर लेकरांनो इथं हे जे चारशे चौऱ्याऐंशी, हे जे पाचशे बहात्तर आहेत, चारशे चौऱ्याऐंशी आणि पाचशे बहात्तर यांची बेरीज करा. चार आणि दोन सहा, आठ आणि सात पंधराशे पाच, ह्याचा आला एक, पाच आणि पाच दहा, एक हजार छप्पन. आता या एक हजार छप्पन मधून हे एक हजार आठ, एक हजार आठ वजा करा, म्हणजे सोळातून आठ गेले आठ, देऊन टाका, इथं चार, इथं शून्य शून्य. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर की अकरावा प्राप्तांक कोणता सर, त्याचं उत्तर अठ्ठेचाळीस. ओके.
सरासरी तसेच संकीर्ण प्रश्न संच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.